मी आज बनवत आहे हिरव्या मटरची पुरी आणि ती पुरी खाणार आहे बटाट्याच्या कुर्मा भाजीसोबत. तर तुम्ही मला नक्की कॉमेंट करून सांगा की याआधी हे कॉम्बिनेशन ट्राय केलात का आणि नसेल केला तर हा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा आणि ही रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तर सगळ्यात आधी 1 वाटी गव्हाचं पीठ, 2 चमचे रवा, 1 चमचा अजवाईन, चवीनुसार मीठ घेऊन आधी पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर 2 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल थोडं थोडं करून घालायचं. मग छान असं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर पीठ लाडूसारखं जर मुठीत येत असेल ना तर तेल परत घालायची गरज नाही, समजा की परफेक्ट आहे. तर अशा प्रकारे पीठ जर तुम्ही मळलात ना तर तुमची पुरी जी आहे 100% खस्ती बनणार. मग थोडं थोडंसं पाणी घालून छान असं घट्ट पीठ मळून घ्यायचं. पीठ बिलकुल मऊ नाही मळायचं आणि 10 मिनिटं विश्रांतीला सोडून द्यायचं. तर इथे मी 250 ग्राम फ्रेश हिरवे मटर घेत आहे. तुम्ही फ्रोझन मटर पण घेऊ शकता. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं आलं आणि मटर यांची छान अशी एक व्हिडिओप्रमाणे पेस्ट करून घ्यायचं. त्यानंतर इथे मी एक सिक्रेट मसाला बनवत आहे, ज्यामुळे या पुरीची टेस्ट खूप युनिक आणि टेस्टी लागते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीरच्या बिया, बडीशेप, जिरा, दालचिनी, काळी मिरी, कसुरी मेथी, हळद आणि मीठ घालून छान ओबडधोबड असं बारीक करायचं. त्यानंतर गरम तेलामध्ये थोडंसं हिंग घालून हा सिक्रेट मसाला घालायचा आणि 1 ते 2 मिनिट छान स्मेल येईपर्यंत मिक्स करायचं. मग लगेच हिरव्या मटरची पेस्ट घालायची. तुम्ही इथे लाल मिरचीचं पावडर पण घालू शकता, जे की कम्प्लिटली ऑप्शनल आहे. तर अशा प्रकारे छान मिक्स करून स्टफिंग बनवून घ्यायचं. त्यानंतर पुरीच्या पिठाला परत 1 ते 2 मिनिट मळून घ्यायचं. मग जसं आपण पुरणपोळी करताना पुरण कसं भरतो पोळीमध्ये, तसंच इथे मटारची स्टफिंग भरायची आणि अलगद हाताने पुरीला लाटायची. इथे पुरीला जास्त प्रेशर देऊन नाही लाटायचं, कारण मटरमध्ये खूप सारं मॉइस्ट असतो, ज्यामुळे पुरी लवकर फाटते. जर असं जमत नसेल ना तर तुम्ही व्हिडिओप्रमाणे हातानेच पुरीला स्प्रेड करू शकता. तर पुरी तळताना तेल खूप कडक गरम नाही करायचं आणि मीडियम फ्लेमवरच पुरी तळायची. एकदा का पुरी तेलात सोडलात तर पुरी फुलेपर्यंत व्हिडिओप्रमाणे पुरीला चमच्याने सेंटरला प्रेशर देत राहायचं, म्हणजे पुरी छान टम्म अशी फुलते. तर तुम्ही बघू शकता खूप छान मटारची पुरी बनली आहे. तर तुम्ही पण नक्की करून बघा आणि ही रेसिपी जर छान वाटली असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा.